नमस्कार मी पंजाब डक आणि या ठिकाणाहून मी माझ्या शेतामधून एक अंदाज खास करून कोल्हापूरच्या सांगलीच्या साताऱ्यात काढला आणि कर्नाटक बेळगावच्या शेतकऱ्यासाठी देणार आहे कारण की काय झालं तिकडं पुरानं थैमान घातलंय त्या कोल्हापूर सांगली सातारा बेळगावच्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणि ह्या चार ते पाच दिवसामध्ये काय होणार आहे पुराचा तुमचा पूर ओसरणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा आता मराठवाड्याकडे सांगायचं झालं तर मराठवाड्यामध्ये हिंगोली जिल्हा त्याच्यानंतर नांदेड जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा परभणी जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर धारशिव तर या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा आजपासूनच म्हणजे आपल्या मराठवाड्याकडे म्हणजे आपल्या मराठवाड्याकडे मध्ये दुपारापर्यंत सूर्यदर्शन होणार आहे मराठवाड्या पण दुपारी काही काही ठिकाणी पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा म्हणजे मराठवाड्यातल्या ह्या जिल्ह्यामध्ये म्हणजे एकदम पाऊस आज उघडणार नाही म्हणून हे अंदाज लक्षात यायचा तेवीस चोवीस आणि पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत चार दिवस चांगलं सूर्यदर्शन होणार आहे मराठवाड्याकडे मग चांगला पाऊस कधी येईल म्हणजे सव्वीस ऑगस्ट सत्तावीस ऑगस्ट अठ्ठावीस ऑगस्टच्या दरम्यान परत पावसाचं वातावरण होणार आहे म्हणून हे मराठवाड्यातल्या अन्न लक्षात घ्यायचं आता त्याच्यानंतर आपण उत्तर महाराष्ट्राकडून उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज तुमच्या इकडं म्हणजे उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्हा घेऊ ताजोघर अहिल्यानगर त्याच्यानंतर धुळे नंदुरबार जळगाव या पाच जिल्ह्याचा तुम्हाला सांगतो की या पाच जिल्ह्यामध्ये काय होणार आहे दुपारनंतर आज मध्ये ठिकठिकाणी सूर्यदर्शन झालेलं दिसत त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखीन तुमच्या इकडं पोळ्याच्या दिवशी दोन दिवस तुमच्या इकडे थोडं पावसाचं वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात लक्षायचा तेवीस ऑगस्ट पासून तेवीस ऑगस्ट चोवीस ऑगस्ट पंचवीस आणि सव्वीसच्या दरम्यान तुमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये अहिल्यानगर त्याच्यानंतर जळगाव धुळे नंदुरबार या जिल्ह्यामध्ये चांगलं सूर्यदर्शन होईल तुम्ही शेतीचे कामे करून घ्या फवारण्या करून घ्या म्हणून हे लक्षायचं मग तुम्हाला परत पाऊस कधी येणार आहे तर परत का ता ता काय होणार आहे सत्तावीस आणि अठ्ठावीस ऑगस्टच्या दोन दिवस तुमच्याकडं पावसाचं वातावरण तयार होणार आहे म्हणून हे अंदाज लक्षायचा त्याच्यानंतर आपण काय करू पश्चिम महाराष्ट्राकडून पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे सांगायचं झालं तर म्हणजे सांग सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा सातारा जिल्हा त्याच्यानंतर इकडे पुणे जिल्हा या चार पाच जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज दुपारनंतर दुपारपर्यंत तुमच्या इकडं सूर्यदर्शन होईल पण काय होईल अशा सरी येणार आहेत जे दहा दहा त्या जोराच्या सरी येणार स्पीड न सरी येणार थेंबाची थेंब मोठे असणार आणि लगेच ऊन पडणार पुन्हा सरी येणार ऊन पडणार ऊन पावसाचा खेळ तुमच्या इकडं असा राहणार आहे ला पोळ्याचे दोन दिवस तुमच्या इकडं पश्चिम महाराष्ट्रामध्ये दुपारनंतर चांगल्या सरी येते म्हणून हे लक्षात की पूर्वी विदर्भाकडे जाऊन पश्चिम मध्ये सहापाच अकरा जिल्ह्यामध्ये सांगतो तर बावीस ऑगस्ट आणि तेवीस ऑगस्ट दरम्यान म्हणजे भंडारा जिल्हा झालं वर्धा जिल्हा झालं नागपूर जिल्हा झालं अमरावती जिल्हा झालं अकोला जिल्हा यवतमाळ जिल्हा चंद्रपूर त्याच्यानंतर अमरावती जिल्हा बुलढाणा जिल्हा वाशिम जिल्हा हिंगोली जिल्हा आणि इकडे यवतमाळ जिल्हा तर ह्या पट्ट्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आणखी दुपारपर्यंत म्हणजे दुपारी दोन अडीच पर्यंत थोडं सूर्यदर्शन तीन दिवस होईल पण काय होईल माहित आहे का, का दुपारनंतर दुपारी तीन चारच्या नंतर पुन्हा रात्रीच्याला काय होईल तुमच्या इकडे आणखीन तीन दिवस थोडं पावसाचं वातावरण आहे